तुले काय झालं आता? हं? काऊन काऊन इकडे येऊन बसली? काऊन काही पटलं नाही काय? हा, काय म्हणणं आहे तुझं, बोल.
काय बोलू मी आता? काही बोलायला ठेवलं का तुम्ही? हं? ठेवलं का काही बोलायला? केलं ना चबर चबर तिथं सुनाईच्या समोर. हं? सुनाईसाठी मोठा तुमचा पोडका निर्माण होऊन राहिला, मोठा पोडका येऊन राहिला तुम्हाला सुनायचा. हा मोठा लाड येऊन राहिला, मोठी दया किव सगळंच येऊन राहिलं सुनाचा. हा सुनाची तकलीफ समजून राहिली तुम्हाला.
असं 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 Washing Machine आणायला हो म्हटलं म्हणून तुला गुस्सा आला काय?
काय गरज होती? हं? मी नाही म्हणत होती तर तुम्हाला माई गोष्ट काढून Washing Machine आण रे मोहन मदन असं म्हणायची काही गरज होती? काय गरज आहे वॉशिंग मशीनची? हा तिघी तिघी आहे, तिघी तिघी सुना आहे, आता एक अजून कामवाली ठेवली. हा एवढ्या जणी असल्यावर बी मशीनची काय गरज? हाताने धुता येत नव्हते का कपडे? हाताने नव्हते धुता येत काय? हं? चला बिंदू आता 2 महिने नाही करण, मग तर तेच करते.
काय झालं समोता, आता हाय आपल्यापाशी तर म्हणलं घेऊन ये, तर काय झालं मग? आता सुनबाईची इच्छा होती, हा एवढं म्हणे सुनबाई तर चला बा घेऊन ये. हं? तेवढाच थोडासा आराम भेटन, हं? थोडेसे घरचे कामं जास्त करतील.
माई तुम्हाला नाही येत होती तशी दया. हं? मावेळेस मी तर पुऱ्या घराचे कपडे मी धो, हा सकाळी 4 वाजता उठून दयन धो, हा ते वरवंट्यावर मिरच्या वाटो चटणी, तेव्हा नाही तुम्हाला माई दया येत. हा सुनायची भल्ली दया आली तुम्हाला. हं? मला नाही म्हणलं कधी का नको करू. हं?
तो एक गोष्ट अलग होती समोता, तू कडक आहे, सुना तशा नाही आहे आताच्या, आता पोरी बारी कडक नाही आहे. हा तुही गोष्ट अलग होती, तू करून घेत होती. हं?
कडक होती म्हणजे मला काही त्रास होय नाही काय? मी थकू नाही काय? मी काय लोखंडाची होती काय? पण बोललो नाही म्हणून तेवढंच. हा तरी तुम्हाला नाही आली माईवाली दया.
चल आता झालं तर झालं, आता मेले मुर्दे कायले उकळतो तू? आता आता तर आहे ना तुला सुख, आता करायला लागते का तुला काही? नाही ना मग?
किती काम करा लागे मले, आणि तिकडे तुमची माय बोलतच राहे मले, काय काय नाना परीची बोले. मी तर मा सुनाले काही बोलतही नाही. हं? काही नाही, त्याच्या मधानं जसं खाते खा करता करा तशी ठेवली. हा तरी त्याला माझी येऊन राहिला, त्याले काम करायला जीवर येऊन राहिला, आणि तुम्ही हो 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 मधवान घेऊन घे मशीन घेऊन ये, काय गरज होती?
जाऊ दे ना, राहू दे ना समोता, आणू दे ना, हाय तेव्हा नव्हतं मशीन गिशीन काही, आता निघालं सगळं तर आणू दे ना, घेऊ दे ना, काय फरक पडते? हा, तुला इथं आरामच आहे का नाही? हं? तू कर ना आता आराम, गेल्या गोष्टी बंद कर, गेल्या गोष्टी विसरून जाय.
नाही मोहनचे बाबा, तुम्ही काही सोपं समजू नका. हा पहिले भेटलेलं दुःख आता भेटलेल्या सुखात बी ते आठवून ना, आता सुखात बी दुःखच होते, म्हणून कधी पहिले सुखच पाहिजे, मग दुःख आलं का नाही तर ते सुख आठवून दुःखात बी सुख भेटते. मला पहिले दुःख भेटलं ना, आता एवढं सुख असून बी ते दुःख आठवून मला आता सुखात बी दुःखच होते, असं राहते ते. आणि तुम्ही म्हणता आठवू नको, नाही आठवत मी, पण तरी मला आठवते.
राहू दे ना समोता, विसरून जाय, जाऊ दे, भुलून जाय, गेलं ते गेलं, पार पडलं ना, दिले मिळलं, जाऊ दे आता, जसं आहे तसं चालू दे, राहू दे. तेव्हा वेगळं होतं, आता वेगळं आहे. तू सून होती, तू वेगळी होती, आता सुना आहे आपल्या, ह्या वेगळ्या आहे. प्रत्येक व्यक्ती वेगळा वेगळा राहत असते हे लक्षात घे आणि सुखी राह, आनंदी राह. आता राहिलेलं आयुष्य आनंदात जग. आता असं झालं तसं झालं, असं केलं होतं तसं केलं होतं, ते विसरून जाय पुरा.
तुम्हाला म्हणाले काय होते हो, काय जाते तुम्हाला म्हणाले? हा विसरून जाय म्हटल्यानं विसरते काय? हं?
बस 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 दादा, ठेव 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 इथंच.
आली बाई मशीन.
ललिता, ए ललिता.
हो हो, आली आली.
घे आता, झालं ना, आता शांती भेटली ना. मशीन मशीन मशीन, घे आणलो मशीन.
आलं बरं, पाहू दे.
धक्का काऊन मारतो? धक्का कायले मारून राहिली? पाहायची आहे तर पाय ना, धक्का काऊन मारतो मध्ये?
आम्ही धक्का लागला का तुम्हाला? सॉरी सॉरी, हा माझ्या ध्यान नाही राहिलं <laughs> मशीनच्या खुशीमध्ये. भाऊजी, ध्यानच नाही राहिलं माझ्या.
काही नाही होत, काही नाही होत, पाहून घ्या, पाहून घ्या, मशीन पाहून घ्या. पाय चांगली आहे.
हो, पण मग कपडे धुवायचीच मशीन होई ना, वॉशिंग मशीनच आहे ना याच्यामध्ये. नाही तर बोल बाबा, दुसरं काही घेऊन आले असन.
आम्ही तर बायको म्याडाचा बाजार आहे ते, तिथं वाच ना तू, वाच ना, तिथं वाचता येते ना, थोडंसं तर वाचता येते. ते पाय वाच तिथं, Washing Machine असं लिहिलं आहे तिथं, वाच.
हो, लिवलं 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 तर आहे म्हणा Washing Machine, पण दिसते तसं नसते ना. आता तुम्ही पहा, चेहरा किती हुशार दिसता, स्मार्ट दिसता, पण आहे काय? <laughs>
ललिता तू
मजाक करून राहिली. <laughs>
काय गेली तू मजाक, कायची मजाक करतो तू?
केवढ्याले पडली भाऊजी मशीन?
तर काय करायचं आहे सुनबाई आता, भावाचं काय करायचं आहे तुम्हाला? आता कुठं ठेवायची ते सांगा. चला मस्त सेटिंग करून देतो आणि धुवा मग याच्यातच कपडे. आता आराम, कपडे धुवा दे. हं?
हो हो, थांबा ना जराशी, आरती तो वाढू द्या.
बाहेरच बाहेरच आरती करता काय? घरात नेऊन म्हटलं बॉक्स अनबॉक्सिंग करून मग करता म्हटलं आरती.
आता बी करू आणि मग बी करू. आता घरात नेवाच्या पहिले नाही करा लागन का थोडीशी? तर आता थोडीशी करतो आणि मग घरात नेल्यावर, उघडल्यावर, खोलल्यावर मग अजून.
करा बा, करून घ्या पटकन. चला मग वावरात जावं लागते आम्हाला.
अलग व्हा ना हो, म्हणता तू.
एकच नाव घेईन तू.
काजल, ओ काजल, आता बाई, बिंदुताई, मशीन आली. काजल, आरतीचं ताट घेऊन ये. आली आली का मशीन? आली का हो? आणली काय? आणली काय? बिंदुताई, आणली मशीन. हे पहा, मस्त आहे. आणवा आणवा, ताट आण काजल, आणि मी आरती करतो, मग घरात नेऊ, मग अजून आरती करू आणि मग सेट करून का. आज कपडे आजचे कालचे कपडे धुवायचे आहे नाही हो, काजल? तर कालचे आजचे सगळे आता मशीनी तर धुव मस्त. चादरा काय ना बेडशीटा काय, हातानं कपडे धुवायचेच नाही. आण दे, आरती करतो मशीनची पहिले. हो, घ्या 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 ताई, करा.
मोहन मदन, कशी काय आणली? का किस्तावर आणली का कॅश दिलं? केवढ्याला पडली मग? कॅश कॅश घेतली. किस्तावर ते 2-3 हजार रुपये जास्त द्यावा लागत होते, तर म्हटलं कायले तरी किस्तावर उचलत बसावं, हर महिने देत बसावं. कॅश उचलून घेतलो. केवढ्याले पडली? तर ते पडली 28, 29, 29ले पडली. हो, चांगलं आहे, चांगलं आहे. तरी 10-12 जणांचे कपडे होते तू ना आरामात बाबा, 10-12 जणांचे कपडे आरामात धुवून टाकते मशीन. 8 किलोची आहे.
ताई, जमलं का नाही? मी बोलली तर आता कोणालाच कपडे धुवा नाही लागणार. हं? हो ना ललिता, पाय बरं, माकून बोलणं नाही झालं आणि तुला करूनच दाखवलं. मग तुम्ही बोलत नाही ताई, बस खाली मुनकी टाकली मेंढरावानी का बस करत राहता. हा, माय लग्न, तुमचं लग्न 2 वर्ष झाले तेव्हा त्याच्या बाद मा लग्न झालं. हं? तर त्याच्या पहिले 2 वर्ष तुम्ही किती काम केलं असन? हा, आता मला आठवते किती काम केलं असन तुम्ही. हा, जेव्हा मला करा लागलं का नाही तेव्हा मला समजलं का तुम्ही किती काम केलं असन, तरी बोलल्या नाही ताई तुम्ही. हा, आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास झाला ना तर आपण बोलाव ताई, बोललं पाहिजे. हं? असं थोडी चालते.
काय म्हटलं बोला, आता घरचेच काम होय, आपल्याला नाही करा लागन तर कोण करन, अशी समजून मी करत राहो बापा. त्रास तर होय मले, लय त्रास होय, थकून जाओ मी, रातभर अशी झोप नाही लागे, पाय दुखे हात दुखे, एवढे काम करू करू, पण कनी मी बोलली नाही. तिथंच तर तुमची गलती झाली, बोला लागते. मग बोललं नाही ना तर आपल्याला कोलूच्या बैलावानी कूत होतेच. हा, आपली किंमत ना आपण जेवढं केलं ना ताई तेवढी आपली किंमत घटते. म्हणून कनी कराव, असं नाही नाही कराव, कराव, पण आपल्याला होते तेवढं करा. आपल्याला जेवढी ताकद आहे, जेवढं होते तेवढं करा. आणि जे गोष्ट आपल्याला नाही होत ते गोष्ट आपण नाही करा. स्पष्ट बोलून द्या, मान होतच नाही, तुम्ही कोणताही जुगाड लावा. हो हो ललिता बरोबर आहे तू, मी राहिली बापा मेंढ्यावानी, काही बोलली नाही काही नाही. मग बोला लागते तर इथं दुसऱ्याला आपला त्रास समजते, नाही तर काय दुसऱ्याला आपली जाणीवच राहत नाही. आता तुम्हाला काय त्रास होते मला थोडी समजते, तुम्ही सांगा मला तेव्हा तर समजेल. हा, तसं आपला त्रास सांगा तर समजते. समजलं का नाही आपल्या मामाजीले समजलं का नाही, भाऊजीले ना धीरेच्या बाबाले समजलं का बा, खरंच आणून घ्यावा. मग आणले का नाही बा, नाही म्हटलं का ते ना?
रे सुनबाई, तुमच्या सासूबाईले तर बोलवा.
हो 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 मामाजी, आता आवाज दे तुम्ही. आतेबाई, आतेबाई, मशीन आली, या ना पावाले. झोपले असं ना आत्याबाई, आवाज नाही देऊन राहिले. माई आई बी तर त्याच्याच रूम मध्ये आहे, दोघे तर आहे ना, गोष्टीमध्ये लागले असं म्हणून त्याला आवाज नाही जात. राहू दे, नंतर पाहून घेते.
राहू द्या राहू द्या सुनबाई, राहू द्या. बरं बाबा, चाललो मी वावरात. हो चाल ना, मी येतो. चला मग.
धैर्याचे बाबा.
बोल ना बा.
ते आपल्या दुकानातून मला सोनपापडीचा डब्बा आणून देता काय?
आता सोनपापडी खातं काय?
मी नाही खात, लोकायले चारतो. आपल्या घरी मशीन आली का नाही Washing Machine, तर त्याच्या खुशीमध्ये एक एक सोनपापडी देतो लोकायले. माहित बी होते मग मशीन आली म्हणून सांगून बी देणं होते. <laughs>
चला हो बाई, पाहू तिकडे चला बाहेर जरासं. मशीन आली म्हणून राहिली ते, मशीन आली म्हणते कपडे धुवाची. चला.
बसा ना हो बाई, काय नवल झालं काय ते मशीन आली तर काय मोठे पैसे कमावून देते का ते मशीन आली तर?
हो ना, पैसे थोडी कमावून देते, आराम देते बा मग. तर सुनाईले आराम आहे आता तुमच्यावाल्या मस्त.
हो, बापाच्या घरी तर खावाच्या सोया नाही. हा, ते एक काय काजल, तिचा बाप तर गाई चारायला जाते हाय म्हणा, तिच्या घरी शेती भाडी बरं आहे जरासं, पण ते ललिता हात मजूर आहे माय बाप. हं? हातावर अन्न पानावर खाणं असं काम आहे. आणि आता सासरी तिले मशीन पाहिजे, हे पाहिजे, कामवाली बाई पाहिजे, हा सासरवाडीत साऱ्या सुखसुविधा पाहिजे. हं? होत नाही त्याच्यानं जरा बी. आपण केले नाही काय? आपण तुम्ही मी आपण आपल्या काळामध्ये काय होतं काही ना काही, आज तरी आपण केलो ना, म्हटलो काय जरासे बी उप तरी केलं काय आपण? आताच्या सुनापा
जमाना बदलला हो बाई, हा जमान्यासोबत लोक बी बदलले. आता नाही हो आले पाच. पहिले आपण केलो, पहिले आपण अर्धी भाकर खाऊन बी केलो तर झालं आपल्यानं. आता पोटभर जेवून बी लोकांना होत नाही. हा, पहिले आपण पानोळ्या जवारीच्या भाकरी खाल्लो, आता पिवळ्या पिवळ्या गव्हाच्या पोळ्या खातेत तरी त्याच्यानं होत नाही.
पहा बरं बा, तुम्हीच पहा बाई, काय काम आहे ते इले मासून आले, फक्त घरचं करणं ना, घरीच राहणं आहे. वावरात तर आम्ही पाठवत नाही. हा, घरचंही नाही होऊन राहिलं त्याच्यानं. हं? घरचंही नाही होऊन राहिलं, आता काय करा? आपण केलो नाही काय?
तरी नवरा बोलेच, एवढं करून बी तरी नवऱ्याचे, सासवाईचे, भासऱ्याचे, कोणी देरायचे बोलणे ऐकाच लागे. आणि यायले तर कोणी बोलत नाही बापा. हा, भासरा नाही बोलत, सासरा नाही बोलत, सासू नाही बोलत, तरी यायले कामाले काम करायला जीवार येते यायच्या.
समोताबाई, ते गोष्ट अशी आहे, तवाचं खाणं वेगळं होतं, एकदम नैसर्गिक नॅचरल खाणं होतं तवाचं. हा, आताचं खाणं दुसरं आहे. आता तर सगळं फवारणे, पावडर, हे ते काय ते वेगळंच खाणं आहे आताचं. आता किती बी खातील ना तरी शरीराले त्याच्या अंगाले नाही लागत, ताकद नाही राहत अंगामध्ये. पहिलचं खाणं कडक होतं, मस्त दगडं दुगडं खाऊन मस्त दिवसभर काम करून आपलीच हड्डी कडक आहे, ते इथं काही नाही आता.
पहा ना बाई, पहिले 9-9 10-10 लेकरं पैदा करे बाया, हा तरी कामं करे. आता पहा दोनच लेकरामध्ये एकाच लेकर, अरे अरे बापरे कंबर दुखते रे बापा, अरे बापा माय पोट असं झालं, अरे बापा तसं झालं, अरे बापा लेकरू तर राहते ते. हा डोक्याला हात लावाले. आपले तर दीड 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 वर्षात दुसरं, एक दीड वर्षात तिसरं, असे लेंडे बेंडे लेंडे बेंडे राहे. जसे खायत ना कुठं काय काय मोठे होऊन गेले तरी काही माहित नाही पडलं ना आता पहा. हा एक दोन लेकरातच त्रास होऊन जाते.
काळानुसार लोकांत बदल पडला. आता लय बदललं समोताबाई, लय बदललं. पहिलच्या सारखं काही नाही राहिलं आता. पहिलचं खाणं चांगलं, पहिले पाऊस किती पडे, आता पा पावसाळा लागला 4 दिवस पाणी पडलं ना पा किती सणकून राहिलं. 50 डिग्री चाललं गेलं होतं, अजून कमी झालं, अजून जातेच 8 दिवस का पाणी नाही आलं ना, अजून 50 डिग्रीवर जाते.
बिंदुताई, सासूबाई तर पाहायला बी नाही आल्या. कशी मशीन आणली, काय आणली, कितीची आणली, काही नाही. आपल्याच कमऱ्यात धसून आहे, नाही तर इथंच बसल्या राहते. आज पहा ना आपल्याच कमऱ्यात धसून आहे मशीन आली तेव्हाच्या. आईले आवडलं नसन मला तर वाटते मशीन आणली म्हणून, तशाही नाहीच म्हणे ना त्या. पण बाबानं हो म्हटलं तर म्हणून राग आला असं आईले, मला तसंच वाटते. हो बापा ललिता, मला बी तसंच वाटते. आत्याबाईले राग आला Washing Machine आणली म्हणून. आत्याबाईची काही इच्छा नव्हती. आत्याबाईले वाटते की मशीन गिशीन पाहिजेच नाही, हातानंच कपडे धुवा, जसं आत्याबाईनं केलं तसं आपल्याला करा म्हणते, असं त्याचं म्हणणं आहे. तर म्हणून त्याला कनी राग आला. राग कायचा आला? जैली सासूबाईची जळली बिंदुताई, आपल्या सासूबाईची जळली का मामाजीनं हो म्हटलं का नाही मशीन आणाले, तर म्हणून तर मामाजीनं मा नवऱ्यानं सुनाईले काहून हो म्हटलं मशीनसाठी, हा याच्यासाठी सासूबाईची जळली असं आहे ते. आता हो मग ललिता, आता काय करावं मग आता? आता बाई कमऱ्यातच राहीन बसून, तर कमऱ्यात नेऊन देऊ का जेवाले? जेवाले तर येईन इथं, मग कमऱ्यात नाही राहत बसून येते त्या बरोबर. जडू द्या ना जाईल इथं, किती जडन किती दिवस जडन, जडन जडन नाही जून जाईन. अरे बापरे ललिता, किती तिखट बनवली हो बापा बापा.
तिखट खारट काय पोहा बनवला हो या. आता बाई तिखट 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 झालं काय? तरी तो दोनच मिरच्या टाकल्या तरी तिखट झालं काय? दोन मिरच्या टाकले का तू ना? पावभर मिरच्या दिले टाकून याच्यातच किती तिखट झाला हो माय. एवढी अक्कल नाही का तुले? एवढं तिखट बनवा लागते काय?
आमचं तर नाही झालं बाई तिखट, आमचं तर बरोबर आहे.
माझ्यासाठी तिनं जाणून बुजून तिखट बनवलं, जाणून बुजून तिखट टाकलं असं का सासूबाईला आग झाली पाहिजे म्हणून. नाही नाही आता बाई असं कसं होऊन गेलं ते दोन. मला वाटलं का तिखट नाही आहे बा मिरची, म्हणून मी दोन टाकून दिल्या, होऊन गेलं, एखाद दिवशी होऊन जाते. फक्त स्वयंपाकाचे काम आहे तरी होऊन गेलं म्हणता. आमच्या काळामध्ये आम्ही सगळे कामं करू, सगळे कामं करून दे आम्ही स्वयंपाकामध्ये, जरा इकडे तिकडे नाही होय. हा जरा कमी जास्त होय नाही, जरा एखाद्या दिवशी मीठ कमी नाही होय का जास्त नाही होय. हा फक्त स्वयंपाकच आहे तरी कमी जास्त करता.
हा समोता होऊन जाते, कधी कधी होऊन जाते. सोनबाई ते लिंबू आणून दे, कापून कापून लिंबू टाकून दे तर तिखट कमी लागन मग.
हा बोलले बोलले लाडाच्या सुनाईचे लाडाचे सासरे बोलले. मा वेळेस नाही तुम्ही बोलत होते व. हा मा वेळेस नाही तुम्ही मा पक्ष घेत होते. हा सुनाईच्या वेळेस बरे तुम्ही बोलून उठता. हा मले तर असे शिव्या देऊन उठत होते सगळ्याच्या समोर. जरासं काही कमी जास्त जरासं काही पदरच मा डोक्यावरून असं वर गेला तर किती बोंबलत होते तुम्ही. हा मा नाकावरून पदर वर नाही जाऊ देत होते. आता आता काय झालं तुम्हाला बोलाले? आता मलेच म्हणून राहिले सुनबाई हे आणून दे, लिंबू आणून दे. आता बाई तुम्ही मामाजीला काय बोलता, मी लिंबू आणून टाकतो ना तुमच्या याच्यामध्ये, लिंबू पिळून देतो तर तुम्हाला तिखट कमी लागन. आता तू भल्ली मामाजी मामाजी करून राहिली का नाही? असे नाही होते तुझे सासरे. हा मा नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हा पाहिती तू तो सासऱ्याचं रूप कसं होतं तर, उल्लीशाले कसे बोलेत मले तर. आता तुम्हाला नाही बोलत, आता बदलून गेले म्हणून मामाजी मामाजी मामाजी. आता तेव्हा पाहिती तू त्या सासऱ्याचं रूप.
समोता तवा काळ वेगळा होता, तवा काळ वेगळा होता, माझी मनस्थिती वेगळी होती, मी वेगळा होतो. आता सगळं बदललं. आता तू काहून तू मान्य करून घेत नाही?
खा तुम्हीच हे पोहे, मी नाही खात. आता बाई दुसरे बनवून देतो. खाय तूच बनवून, दुसरे बनवून देतो वाली.